नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 29 एप्रिल वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 134, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 170, किमान दर 110, कमाल दर 150, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 330, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. राहता आवक 76, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. अमरावती आवक 128, किमान दर 180, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. पुणे आवक 2382, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1668, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. धन्यवाद.